अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. या निमित्तानं एखादी वस्तू खरेदी करण्याचा किंवा सोनं चांदी खरेदी करण्याचा भर असतो. मात्र सध्या सोनं हे 1 लाखापार गेल्यानं काहीसा भार ग्राहकांच्या खिशावर पडलेला होता. आता थोडीशी परिस्थिती वेगळी झालेली आहे. काहीसं हे सोनं आहे त्याचा दर उतरलेला आहे. मात्र अक्षय तृतीयेच्या निमित्तानं कधीकधी अशा सीझनच्या वेळी सोनं आणखीन दरवाढ होण्याची शक्यता असते. मात्र यंदा ही काय परिस्थिती राहणार आहे, अक्षय तृतीयेच्या निमित्तानं काही वेगळ्या गोष्टी, वेगळ्या सोन्याचे प्रकार, दागिन्यांचे प्रकार मार्केटमध्ये आले आहेत का, हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलो आहोत सावंतवाडीच्या PS Chodankar या ज्वेलरी शॉपमध्ये. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करताय तर तुमच्यासाठी सावंतवाडीतील PS Chodankar shop best option ठरणार आहे. सुंदर, आकर्षक, नाजूक व्हरायटी असलेले दागिने ही PS Chodankar शॉपची ओळख. सोन्याची शुद्धता, हॉलमार्क आणि विश्वासार्हता जपणारं ग्राहकांच्या पसंतीचं दुकान आता 2 वर्षांपूर्वी नव्या अवतारात ग्राहकांच्या सेवेसाठी सज्ज झालंय.
हे तर माझं दुकान हे 2 वर्षापासून चालू झालेलं आहे. आमचं वरचं दुकान आहे ते 70 वर्षापासून, माझ्या आजोबांपासून आहे. आमचं असं हे आहे की आमचं सोनं कायम तुम्हाला चांगलं, म्हणजे जे पिवळं सोनं म्हणतात, ह्या विश्वासावर लोक आजूबाजूच्या प्रत्येक गावातनं इकडे चोडणकर नाव शोधून येतात. पण आमच्या सोन्यात कधीच तुम्हाला मिक्स मिळत नाही. हॉलमार्क वगैरे तर आता आलं आहे, पण आम्ही त्या टायमापासून आमचा हे नाव आहे की एक चांगलं सोनं भेटतं. प्लस कारागिरीत तुम्हाला असं नाही भेटणार की म्हणजे कसं ओबडधोबड दिसणारं सोनं तुम्हाला दिलं जाईल असं नाही. आमची कायम कारागिरी तुम्हाला चांगलीच भेटेल.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर खास ट्रेंडिंग डिझाईनचे दागिने तुम्हाला इथं पाहायला मिळते. बंगाली डिझाईनचे दागिनेही PS Chodankar शॉपची खासियत. ग्राहकांच्या मागणीनुसार हे दागिने इथे घडवले जातात, ज्यात प्रचंड मेहनत आणि वेळखाऊ ही प्रक्रिया असते. तरीही ग्राहकांची आवड लक्षात घेऊन इथं दागिने घडतात. आता देखील मंगळसूत्र, नेकलेस, बांगड्या, अंगठीचे कितीतरी प्रकार तुम्हाला इथं खरेदी करता येतील. सोन्यासोबत चांदीचे दागिने, वस्तूही उपलब्ध आहेत.
मंगळसूत्र असतात, हार असतात. हारांमध्ये बरेच प्रकार आहेत. आता हे बांगड्या आहेत. बांगडीमध्ये तुम्हाला पाटली नावाचा प्रकार असतो, तुम्हाला पिचोडी नावाचे प्रकार असतात, अजून बरेच गोष्टी आहेत, मंगळसूत्र आहेत, कानातले आहेत, हार, असे सगळे गोष्टी असतात.
अक्षय तृतीयेच्या निमित्तानं खरेदीवर काही ऑफरही PS Chodankar शॉपनं ठेवलाय. 5.9 ग्रॅमच्या सोन्याच्या खरेदीवर 699ची सूट देण्यात आली आहे, तर 10 ग्रॅम खरेदीवर थेट 2499ची सूट देण्यात आली आहे.
बरेच नवीन दागिने आहेत, नवीन डिझाईन्स आहेत ते आम्ही ठेवले आहेत. ते आता बरेच गोष्टी तुम्हाला इकडे आल्यावर पाहायला भेटतील. प्लस ऑफर पण ठेवली आहे आम्ही. ठराविक मुहूर्त असतो, आता पाडवा आहे, अक्षय तृतीया, ह्या मुहूर्तावेळीस खरेदी करतात. त्या टायमाला आम्ही प्रयत्न करतो की आमच्याकडनं थोडीशी सवलत, थोडे डिस्काउंट लोकांना भेटावे. त्यासाठी आम्ही 2500 रुपयाचा डायरेक्ट ऑफ वस्तूच्या खरेदींवर ठेवलेला आहे. लोक मुहूर्ताला खरेदी तर करतात, भलेही छोटी का असेना, 1 ग्रॅमचा कॉईन का असेना, पण लोक मुहूर्ताला खरेदी करतात. आम्ही आता जेवढा आम्ही 3-4 वर्ष रेट वाढच बघतोय, हे 3-4 वर्ष आम्ही जे लास्ट बघतोय 10-10 हजारनी रेट वाढतोय, पण लोकांचा प्रतिसाद कायम मुहूर्तांच्या वेळेला लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. 1 ग्राम का होईना, अर्धा ग्राम का होईना, पण ते मुहूर्ताची खरेदी हे करूनच जातात. आम्ही नॉर्मली काय करतो, मजुरी असते तर मजुरीवर आम्ही सोन्यावर तर देऊ शकत नाही, कारण मार्केट रेटच एवढा झाला आहे तर ते आम्हाला पण परवडत नाही. तर आम्ही जे मजुरी असते त्याच्यावर आम्ही ठराविक पर्सेंटमध्ये डिस्काउंट देतो, किंवा आता फ्लॅट डिस्काउंट दिला आहे, किती वस्तू तुमची झाली तर तुम्हाला डायरेक्ट त्याच्यावर 2500 रुपये फ्लॅट डिस्काउंट मिळणार आहे. तर तसं आम्ही आमच्याकडनं प्रयत्न करतो की लोकांना थोडीशी त्यांच्या पण ह्याच्यावरती थोडीशी सूट भेटून दे, त्यांना पण एकदम खर्च व्हायला नाही पाहिजे, म्हणून आमचा एक प्रयत्न.
मागच्या आठवड्यात सोन्याच्या दरानं लाखाच्या घरात उसळी मारली. पुन्हा हे दर काहीसे उतरले, मात्र अक्षय तृतीयेला पुन्हा दरवाढ होणार का असा प्रश्न असतो.
सध्या दरवाढी खूप झाल्यामुळे गेल्या एक महिन्याभरात त्याच्यामुळे प्रतिसाद थोडा लोकांचा कमी झालेला आहे. त्याच्या आधी खूप चांगल्या प्रमाणे होता, पण आता हळूहळू जसा रेट थोडाफार कमी होतो आहे त्याप्रमाणे लोक आता यायला चालू झालेले आहेत. 1 लाखाच्या पार जाऊन एका आठवड्यात तो 1 लाखाच्या पार जाऊन आला. आता तो 22 कॅरेट गोल्ड हे 92,000 पर्यंत आहे. 500 रुपये वर खाली होईल, जास्त असा मेजर डिफरन्स येणार नाही. एक आणि 24 कॅरेट आहे आता 98,000, जे 1 लाखाच्या पार जाऊन परत खाली आलं आहे. आता बघू, सध्या तरी 3-4 दिवस हा आठवडा बराच स्टेबल आहे, पण समजेल आता. लोक मुहूर्ताला खरेदी तर करतात, भलेही छोटी का असेना, 1 ग्रॅमचा कॉईन का असेना, पण लोक मुहूर्ताला खरेदी करतात. आम्ही आता जेवढा आम्ही 3-4 वर्ष रेट वाढच बघतोय, हे 3-4 वर्ष आम्ही जे लास्ट बघतोय 10-10 हजारनी रेट वाढतोय, पण लोकांचा प्रतिसाद कायम मुहूर्तांच्या वेळेला लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. 1 ग्राम का होईना, अर्धा ग्राम का होईना, पण ते मुहूर्ताची खरेदी हे करूनच जातात.
आता भविष्यात सोन्याचे दर वाढतील अशी शक्यताही वर्तवण्यात येते. त्यामुळे आतापासूनच सोनं खरेदी फायद्याचं ठरणार आहे.
सोनं खरेदी करा, अजून पुढे माझं असं मत आहे की अजून पुढे हा अजून दर वाढेल, तर त्याच्यामुळे तुम्ही जे काय असेल 1 ग्रॅम असेल, अर्धा ग्रॅम, थोडीफार सोन्याची खरेदी करत जावा, जेणेकरून पुढे जेव्हा तुम्हाला खरोखर गरज लागेल तेव्हा एकदम जास्त पैसे घालून घेण्यापेक्षा थोडी थोडी खरेदी करून तुम्ही आपलं हे चालू ठेवा.